तर सरळ सरळ रस्त्याने मी चालत येत होतो आणि तुम्हाला दाखवण्यासाठी हा आलो इथं. हा वॉटरफॉल बघा, एकदम मस्त आहे. तर आहे मित्रांनो, आता आपण चाललोय वरवलीमध्ये, म्हणजे दुसऱ्या गावात. आजीसोबत आहे माझी. आजीला बरं नाही आहे म्हणून आपण दवाखान्यात चाललोय आजीला घेऊन. तर आता बस येईल समोर, चला बसच्या स्टँडवर जाऊया आपण. पाऊस खूप आहे. गाईस, तुम्ही नजारा बघा आपल्या गावचा, एकदम मस्त. समोर डोंगर आणि इथून आता बस येईल आणि ती पहिले वर जाईल या रस्त्याने सरळ, मग खाली येताना आपल्याला जायचं आहे खाली. आणि ही बघू शकता साईडलाच इथं मस्त विहीर आहे आणि विहीरमध्ये पाणी भरले, खूप भरलेलं आहे. हे बघा, पूर्ण विहीर भरलेली आहे आणि खूप खोल आहे ही विहीर. आता हे लोखंड वगैरे लावले, पहिले नव्हतं. खूप खोल आहे. तिकडून आजी चालत येते, बघू शकता तुम्ही. आजीला चालता नाही येत गाईज चांगलं प्रॉपर, कारण की गुडघ्यामुळे त्रास होतोय. हे बघा, कोकणात पाण्याची काहीच कमी नाही. जर तुम्हाला बिसलरीपेक्षा चांगलं स्वच्छ पाणी प्यायचं असेल तर हे बघा झऱ्याचं पाणी बिसलरीपेक्षा स्वच्छ आणि प्युअर वॉटर, मिनरल वॉटर एकदम. तुम्ही कधी ट्राय करा नक्कीच. तर काही आता सिनेमॅटिक व्हिडिओ घेतलेले आहेत, तुम्ही आता बघा, मी टाकतो. तर गाईज आता बस आली, ही आता वर जाईल पहिले. मित्रांनो, ती गाडी आता वर गेली आहे पहिले. शेवटचं गाव आहे वर, त्या गावाला जाऊन मग खाली येईल परत, मामामध्ये बसू आणि जाऊ दवाखान्यात. आता हा आमचा असा बस स्टॉप आहे, कळमनी खुर्द टाकेचवाडे. बाबा आहे माझ्यासोबत आणि आजी पण आहे. इथं बस येईल. तर सरळ सरळ रस्त्याने मी चालत येत होतो आणि तुम्हाला दाखवण्यासाठी हा आलो इथं. हा वॉटरफॉल बघा, एकदम मस्त आहे, पाणी वाहत चाललंय एकदम. इथं आम्ही एकदा आलतो भिजण्यासाठी, मस्त वॉटरफॉल आहे. आणि इकडे खाली एक विहीर आहे अजून एक. थांबा बघूया कुठे आहे ती. इकडेच खाली आहे कुठेतरी, ते बघा मित्रांनो, समोर एक तुम्हाला विहीर दिसत असेल अजून एक.
ती जुनी विहीर आहे. हा तिकडं एक दुसरी इकडं अजून पहिले दाखवलेली विहीर आहे. आणि आमच्यातला वॉटरफॉल भरपूर आहे त्याचे समोर तर भरपूर आहे, बघा तुम्ही बघू शकता, खूप आहे खूप. जसं जाल तुम्ही तसं बघण्यासाठी. गाईज आता बसलोय बसमध्ये, तुम्ही बघू शकता पुढेच बसलोय तुम्हाला व्ह्यू दाखवण्यासाठी. काका तर एक नंबर गाडी चालवते. काकांना बोललो द्या गाडी मी चालवतो. काका बोलले नको तू गप बाजूलाच बस. आणि मग निघालो आम्ही. एकदम मस्त सुंदर नजारा बघा फक्त तुम्ही गावातला, आनंद घ्या. हे डोंगर बघा, काय झाडी काय डोंगर, एकदम मस्त. काय रस्ता आहे बघा बघा बघा, एक नंबरच. वॉटरफॉल बघा. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता, ही आहे आमच्या गावची नदी, एकदम मस्त वाहत चालली आहे. पाणी खूप स्लोमध्ये, एकदम जोरात पाणी, तरी आता कमी झालं आहे कारण पाणी ओसरलं आहे म्हणून बघू शकता. तर गाईज आता आम्ही आलो दवाखान्यात.
आता मरू दे,
बाबा काय बोलतोय बाकी?
मरू दे व्हिडिओ.
का तुम्ही आता येणार आहे व्हिडिओमध्ये, पूर्ण व्हिडिओ काढतोय मी आता तुमची व्हिडिओ.
काय बरं.
इथे दवाखाना आहे, तुम्ही आतमध्ये बघू शकता, गावातला दवाखाना.
पकडला होता झपाटा.
हां
15 तिकडची गुरं इकडे असतात ना सगळी जरा. आता रानात कोणची गुरं नसतात, खाली रस्त्यातच ना गवत किती मारणाच आहे ना, इथं पण आली.
हां हो. अच्छा.
नेताना तो धनगराचा पाठीमागे बसला होता, मोबाईल बघितला असा कानात घालून बसला, त्याला काही समजलंच नाही.
हां
बिबट्या आहे बिबट्या.
अच्छा.
तर हे बाबा आम्हाला सांगत होते की दुपारच्या वेळेस आणि
टेम्पो होता, त्याला विचारलं तिथून गुरं इकडे आली.
अच्छा.
रात्रीच्या वेळी इथं बिबट्या फिरतो यांच्या गावात, त्याच्याबद्दल आम्हाला हे बाबा सांगत होते.
शेपडला काय?
चल येतो,
जा माझे बाप्पा.
चला.
जा,
जा माझे वासरा.
आणि वायपर कुठे करू नको.
जा आता काय बघतो?
तर मित्रांनो हा आहे माझा दुसरा दिवस आणि पाऊस खूप पडत होता सकाळी पण 6 वाजता. आणि मी निघालो आहे मुंबईला बाबासोबत आहेत. बाबा पहिले मंदिरात जाऊन देवपूजा करत होते. ते बोलले तू पुढे जा, मी मागून येतो. आणि असं काही नजारा होता आमच्या सकाळचा वातावरणाचा गावातला, 6 वाजल्याचा, एकदम मस्त थंड. आणि बाबा पण आले मागून देवपूजा करून मला सोडायला.
बाकी काय तुमची काय
एकदा शेवटचा आहे ना, हे करा आपल्या बघणाऱ्यांना बाय बाय करा. रामकृष्ण हरी बोला. बाबा आलेत आपल्याला सोडायला. हे बघू शकता विहीर बस स्टॉपवर. आणि तुम्ही बघू शकता एकदम कोकणातला असा हा सकाळचा व्ह्यू, एकदम मस्त नदी, डोंगर, धुके वगैरे होते. खूप मजा आली मला आज सकाळचा नजारा बघून, खूप मस्त वाटलं. गाडी पूर्ण खाली होती. दिवा पॅसेंजरमध्ये बसले आता आपण. भूक लागली होती म्हणून घेतला एक वडापाव खायला. तर चला मित्रांनो, आजचा व्लॉग करूया इथे एंड. आणि आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा, सबस्क्राईब करा.